दुपारपासून सुरू असलेल्या पावसाने नाशिक सिन्नर शहरामध्ये बस स्थानकात अचानक पावसाचा वेग वाढला. सिन्नर बस स्टॉप या ठिकाणी शिवशाही बस तसेच एक मारुती बस स्टॉप खाली कोसळल्याच्या नंतर सुदैवाने कुठलीही जिवंत हानी झाली नाही. तसेच सर्व नागरिकांची जीवाची धगधग वाढून सिन्नर बस स्टॉप या ठिकाणी सगळ्यांनी धाव घेतली. बस स्थानकाचा मोठा भाग अचानक कोसळला. सर्व नागरिकांमध्ये देखील घबराट सुरू झाली. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी नागरिकांची गर्दी जमली आणि नाशिककडून येणारा रोड या ठिकाणी ट्रॅफिक देखील मोठ्या संख्येने झाली होती. पावसाचा जोर आणि विजांचा कडकडाट हे बघून नागरिकांच्या मनात देखील घबराट सुरू झाली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी.
चला मागे हो. चला मागे हो. मागे हो, मागे हो. मागे, चला मागे.